सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही मंत्रिपद स्वीकारणार नाही, उदय सामंत यांचं वक्तव्य. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही शिवसेनेचे निवडून आलेले आमदार मंत्रिपद स्वीकारणार नाही, असं उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत म्हणाले. उदय सामंत काय म्हणाले पाहूयात.
उदयजी, शपथविधीला आता फक्त चार तास बाकी आहेत. असं असताना शिवसेनेचा निर्णय का होत नाहीये, एकनाथ शिंदेचा निर्णय का होत नाहीये? असं म्हटलं जात आहे की शिवसेनेची ही प्रेशर टॅक्टिक्स आहे.
प्रेशर टॅक्टिक्स जर असती तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या अगोदर दोन पत्रकार परिषद घेऊन सांगितलंच नसतं की आम्ही बिनशर्त भाजपाचे जे मुख्यमंत्री होतील त्यांचं समर्थन करतो. पहिली गोष्ट, आपल्याला हे देखील माहिती आहे की शिंदे साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि हे काही राजकीय नाही, हे जगजाहीर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका दोन वेळा पत्रकार परिषदेमधनं जाहीर केलेली आहे आणि ती ठामपणाने केलेली आहे.
नाही, पण चांगले पोर्टफोलिओ मिळावे यासाठीच हे प्रेशर टॅक्टिक्स आहेत असं म्हटलं जाते.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि खाते वाटप ह्याचा सुतरामही संबंध नाही. शिंदे साहेबांची प्रामाणिकपणाची भावना अशी होती की उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेण्यापेक्षा मी संघटन म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख म्हणून फिरतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन संघटन आहे त्याच्यापेक्षा वाढवतो, ही त्यांची प्रामाणिक इच्छा जरी असली तरी आमचं सगळ्यांचं मत आहे की साहेब हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे, महाराष्ट्राच्या जनतेची गरज आहे, शिवसेनेची गरज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही नाराजीनं आणि कुठेही प्रेशर टॅक्टिक्स म्हणून शिंदे साहेबांनी काही केलेलं नाही आणि तो त्यांचा स्वभाव देखील नाही.
उदयजी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या निमंत्रण पत्रिकेवरती फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं नाव आहे.
जाहीर कधी होणार, म्हणजे किती वेळ किती वेळात हे जाहीर केलं जाणार?
चार तास पत्र गेलं आहे का राजभवनला?
मला असं वाटतं मगाशी
प्रश्न असा आहे की राष्ट्रवादीने जी पत्रिका छापली आहे स्वतःची पक्षाची, त्याच्यात एकनाथ शिंदेचं नाव नाहीये.
शिवसेनेकडनं पण जी छापण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचं नाव नाही.
त्यांनी टी शर्ट पण छापले, ते मग शिवसेनेची नाराजी
नाही, पण राष्ट्रवादी
पहिला प्रश्न आहे की कधी जाहीर होणार, दुसरा प्रश्न
काय होतं, चार पाच प्रश्न विचारलं ना की मी एका प्रश्नाचं उत्तर सांगताना पुढचे प्रश्न विसरून जातो, मग तुमच्या तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी शंका निर्माण होते. ते पहिली गोष्ट, निमंत्रण निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो.
वैभवचे स्पेसिफिक.
पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे, त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं, हा निर्णय झालेला होता. त्याच्यामुळं एन सी पीनं जे छापलेले आहेत त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे. बघा तुम्ही, शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे शासनाचा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे एनसीपीने असं केलं, आम्ही असं काय केलं नाही याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही. आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली आहे.
नाही, तुमच्याकडनं राज्यपालांना पत्र गेलंय का शिंदे साहेबांच्या नावाचं?
सर, एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही हे किती वेळात कळेल?
तुमच्याकडनं पत्र गेलंय का राज्यपालांना शिंदे साहेबांच्या नावाचं?
सामंत साहेब.
आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना, ही प्रेशर टॅक्टिस नाही. आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो, आम्ही साहेबांना जवळून ओळखतो, त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो. ते किती संवेदनशील आहेत हे आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही. त्याच्यामुळे ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली आहे, त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
एकनाथ शिंदे नसतील तर जे अन्य आमदार आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेसारखी काही मोठी भूमिका घेऊ शकतात का?
नाही नाही, एक पहिले लक्षात घ्या की ही आमची भावना आहे स्पष्ट. आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे, थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे. आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे, परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे. आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदे साहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीममध्ये राहून काय उपयोगाचं आहे.
अच्छा, म्हणजे स्पेसिफिक आहे की कॅबिनेटमध्ये जर ते नसतील तर कोणीही आमदार कॅबिनेटमध्ये नसेल.
आमची आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे, जाहीरपणानं देखील सांगतो. त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदे साहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री आहे.